नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये गुढीपाडवा स्पेशल खास नैवेद्यासाठी कांदा लसूण विरहित थाळी करणार आहोत. अगदी तीस मिनिटात ही थाळी होते, करायला खूप सोपी. चला तर मग करूया. पण थाळी करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असता तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग करूया नैवेद्यासाठी थाळी. नैवेद्य म्हटलं की वरण भात आलाच. तर सर्वात पहिल्यांदा आपण वरण भाताचं कुकर लावून घेऊया. तर डाळ तांदूळ मी स्वच्छ दोन दोन वेळेस धुवून घेतलेली आहे. डाळीमध्ये थोडंसं हिंग आणि हळद घालायची आणि तांदळामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. हिंग टाकल्यानं डाळ लवकर शिजते पण आणि चवीला पण खूप मस्त लागते. कुकरच्या तळाशी इथे पाणी ठेवले. आता आपल्याला सर्वात पहिल्यांदा डाळीचा डबा ठेवायचा आहे आणि वरून भाताचा डबा ठेवायचा आहे. तर यावर प्लेट ठेवायची आणि इथे यामध्ये आपल्याला बटाटे ठेवायचे आहेत. आपल्याला बटाट्याची सुकी भाजी करून घ्यायची. लगेच कुकरमध्ये आपले बटाटे पण उकडून निघते, म्हणून आपण यामध्येच बटाटे उकडायला ठेवलेले इथं. तर कुकर गॅसवर ठेवले. आता आपण श्रीखंड करायला घेऊया. आपली सगळी थाळी होस तर श्रीखंड पण फ्रीजमध्ये गार होतो, म्हणून आधी आपण आता श्रीखंड करायला घेऊया. तर इथे आपल्याला घट्टसर असं श्रीखंडासाठी दही घ्यायचं आहे. रात्रीच मी इथे कपड्यामध्ये हे दही बांधून ठेवलं होतं, सगळं पाणी निचरलं आहे. सकाळी मस्त असं घट्टसर असं दही तयार आहे. चांगलं असं दही फेटून झालं की यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची आहे. तर इथे मी अडीच चमचे पिठी साखर घातलेली आहे. साखर घातली की चमच्याने हे एकसारखं साखर आपल्याला दह्यामध्ये मिक्स करून घ्यायची. मस्त अशी ही साखर दह्यामध्ये मिक्स झाली बघा. आता यामध्ये घालायची आपल्याला इलायची पूड. तर इथे मी अर्धा चमचा इलायची पूड घातली. आपल्याला यामध्ये आता लगेच बदामाचे बारीक बारीक काप घालायचे आहेत आणि केसर दूध घालायचे. केसर मी आधीच कोमट दुधामध्ये भिजत ठेवला होता. सगळं असं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी बघा मार्केटसारखा मस्त असा आपल्या श्रीखंडाला कलर आलेला आहे. चवीला तर अगदी मार्केटसारखाच होतो बघा. तर तयार आहे आपला श्रीखंड. आता आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तर आता आपण पुरीचं पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी गव्हाचं पीठ घेतले दोन कप. यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे, बारीकच रवा घालायचा आहे आपल्याला. बारीक नसेल तर मिक्सरला थोडासा फिरून आपल्याला यामध्ये रवा घालायचा आहे. इथे मी चार चमचे रवा घातलेला आहे. रव्यानं पुरी आपली अगदी खुसखुशीत होते आणि शेवटपर्यंत टम्म फुगलेली राहते. चवीनुसार मीठ घातले आणि चमच्यानं चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये दोन पळी तेल आपल्याला कडकडीत गरम करून घालायचं आहे. असं केल्यानं पुरी अगदी चवीला खूप मस्त लागते आणि अगदी खुसखुशीत होते. चांगलं असं हे तेल आपल्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचे. लगेच आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचे आहे पुरीचं. एकदा जास्त पाणी टाकलं की पीठ पातळ होते आणि पुरी चांगली लाटता येत नाही, म्हणून आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून मस्त मऊसूद असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा मस्त असं आपलं हे पीठ मळून झालेलं आहे बघा. मऊसूद असं मी हे पीठ मळून घेतले. आता आपल्या यावर एक चमचा तेल घालायचे. तेल वरून टाकलं ना आपलं पीठ ना कडक होत नाही वरून, म्हणून थोडंसं तेल संपूर्ण उंड्याला आपल्याला हे लावून घ्यायचं आहे. तर बघा आपलं पुरीचं पीठ पण चांगलं असं मळून झालेलं आहे. आता आपल्याला झाकून हे बाजूला ठेवायचं आहे.
चांगलं असं पीठ मुरते आपलं. आता आपण भाजीची तयारी करून घेऊया. तर इथे मी गॅसवर तवा ठेवला आहे, त्यामध्ये एक पळी तेल टाकले. आता आपण भाजीला लागणारं साहित्य बघूया. तर आपण सर्वात पहिल्यांदा काजूची भाजी करणार आहोत. बघा इथे मी काजू घेतले, ते एकाचे दोन भाग करून घेतले. कोथिंबीर घेतलेली आहे मूठभर, टोमॅटो घेतला आहे, भिजलेले काजू घेतलेले आहेत, खसखस घेतली, तीळ घेतलेत, खोबरं घेतले सुकं आणि अद्रक घेतलेली आहे. आपली ही थाळी नैवेद्यासाठी आहे म्हणून कांदा लसूण विरहित आहे, म्हणून आपण जास्त कोथिंबीरचा वापर करणार आहोत वाटण्यासाठी. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला तव्यावर खोबरं टाकायचे. तुम्ही सुक्या खोबऱ्याऐवजी ओलं खोबरं वापरलं तरी पण छान चव लागते भाजीला. खोबरं थोडंसं भाजून झालं की लगेच यामध्ये तीळ घालायचे. तीळ पण आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचे. तीळ भाजले की लगेच आपल्याला यामध्ये खसखस घालायची. जितका आपण हे मसाले चांगले भाजतो तितकी आपली भाजी चवीला खूप मस्त लागते. म्हणून थोडं कमी गॅसवरच आपण कधी पण हे मसाले भाजून घ्यायचे. तर आपले बघा मस्त खसखस पण भाजून झालेले आहे. लगेच यामध्ये आपल्याला काजू घालायचे भिजू घातलेले. काजू पण आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे. तर काजू भाजले की लगेच यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि अद्रक घालायची आहे. सगळं असं पुन्हा आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला हे मसाले चांगले कमी गॅसवरच भाजून घ्यायचे. तर थोडंसं टमाटर अद्रक भाजली की लगेच यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची. कोथिंबीर पण आपल्याला चांगलं असं हे भाजून घ्यायची आहे. सगळे मसाले मस्त असे भाजलेले आहेत बघा. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. सगळे मसाले इथे मी प्लेटमध्ये काढून घेतले. तर आपल्याला हे मसाले गार करून लगेच मिक्सरला बारीक असं याचं वाटण तयार करायचं आहे. तर मसाले गार झालेत बघा. इथे मी मिक्सरच्या भांड्यात हे मसाले सगळे टाकत आहे बघा. मसाले सगळे टाकून झाले की यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मस्त असं हे वाटण आपलं तयार आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. तर गॅसवर कढई ठेवलेली आहे, दोन मोठी पळी तेल घातले. तेल चांगलं गरम झालं की लगेच यामध्ये मोहरी घालायची. लगेच यामध्ये आता आपल्याला जिरे घालायचे. तर मोहरी जिरे चांगले असे फुलले की लगेच आपल्याला यामध्ये केलेलं वाटण घालायचं आहे. कांदा लसूण विरहित आपली ही थाळी आहे, अगदी चवीला खूप मस्त लागते. सगळं असं महाराष्ट्रीयन आपण जे ही थाळी केलेली आहे. तर सगळे असं हे वाटण आपल्याला चांगलं एकसारखं परतीत राहायचं आहे. कमी गॅसवरच आपल्याला हे वाटण परतायचं आहे. चांगलं असं तेल सुटलं की मग आपल्याला यामध्ये सुके मसाले घालायचे आहेत. मस्त असं वाटणाला तेल सुटलेले, यामध्ये आपण आता मसाले घालूया. तर इथे मी ला काश्मीरी लाल मिरची पावडर घातले, अर्धा चमचा लाल तिखट घातले, अर्धा चमचा इथे मी घाटी मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घालायची आणि अर्धा चमचा आपल्याला धना पावडर घालायचा आहे. तर सगळे असे आपले सुके मसाले टाकून झालेले आहेत. मसाले आपल्याला चांगले असे उलथन्यानं वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर मस्त असं बघा आपलं वाटण भाजलेले, सगळं घरभर असा सुगंध पसरलेला आहे. लगेच यामध्ये आपल्याला काजू घालायचे आहेत. काजू आपल्याला चांगले असे वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
दोन तीन मिनटं चांगलं असं हे मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला पाणी घालायचे. पाणी आपल्याला गरमच वापरायचे. मी पलीकडल्या गॅसवर गरम पाणी ठेव ठेवलं होतं. गरम पाणी टाकलं ना भाजीला तरी पण चांगले येते आणि चवीला पण खूप मस्त लागते. कोणचीही भाजी करताना ना गरम पाणीच वापरायचं. आपल्या पातळ घट्ट जशा आकारात आपल्याला पाणी टाकायचे. जास्त काजूची भाजी घट्टसर चांगली लागते म्हणून मी जास्त पाणी टाकलं नाही आहे. थोडंसं मीठ टाकायचं आणि चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण झाकून हे दुसऱ्या गॅसवर ठेवूया भाजी. तोपर्यंत आपण बटाट्याची सुकी भाजी करून घेऊया. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. यामध्ये दोन पळी तेल घातले, मोहरी घालायची, जिरे घालायचे. मोहरी जिरे चांगली अशी तडतडू द्यायची. लगेच यामध्ये मिरची आणि अद्रकचं वाटण घालायचे. मी मिक्सरला मिरची आणि अद्रक वाटून घेतलेली आहे. ही सगळं असं हे चांगले मिक्स करीत राहायचे एकसारखं. मसाले चांगले तेलामध्ये तळले की यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा धना पावडर घालायचं. पुन्हा हे चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये. तेलामध्ये चांगलं असं हे तळलं की लगेच आता यामध्ये आपण उकडलेला बटाटा घालणार आहोत. आपण हे बटाटे कुकरमध्येच उकडून घेतलेले आहेत. आपलं कुकर पण झालेलं आहे आणि हे बटाटे मस्त असे सोलून बारीक बारीक याचे कट करून घेतलेले आहेत. तुम्ही मॅश करून पण घालू शकतात. बटाट्यावर आता वरी चवीनुसार मीठ घालायचं आणि हे चांगलं असं उलथन्यानं मिक्स करून आपल्याला झाकून याची एक वाफ काढायची आहे. तर इथे मी झाकण ठेवलेलं आहे बघा. चांगलं एक दोन मिनटं आपल्याला ह्या भाजीत वाफ काढायची आहे. मस्त अशी आपली भाजी तयार आहे बघा. पुन्हा चांगलं असं मिक्स करून घ्यायचे आणि वरून आपल्याला बारीक कोथिंबीर टाकायची आहे. तर तयार आहे बघा आपली बटाट्याची सुकी भाजी. खूप मस्त अशी चवीला लागते. तर आता आपण ही भाजी उतरून घेऊया खाली. तर आपली बघा मस्त अशी काजूची भाजी पण शिजलेली आहे. अगदी रंग तर किती मस्त आलेला आहे, अगदी सुरेख आणि चवीला तर खूपच मस्त लागते बघा. तर आता काय करायचं, वरून बारीक कोथिंबीर टाकायची. तयार आहे आपली मस्त कांदा लसूण विरहित काजूची भाजी. तर आता आपण काय करूया, भाजी पण खाली उतरून घेऊया. तर आता आपण करणार आहोत कोशिंबीर. इथे मी अर्धी काकडी किसून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला घालायची आहे शेंगदाण्याचा कूट, थोडीशी साखर, मिरच्या टाकल्यात कट करून, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि दही घालायचे. दही जास्त आंबट पण घ्यायचं नाही, थोडं मिडियम आपल्याला कोशिंबीरसाठी दही वापरायचे. तर इथे मी चार चमचे दही घेतलेले. चांगलं असं हे मिक्स करून घ्यायचे. मीठ आपण जो जेव्हा ताटात कोशिंबीर वाढणार आहे तेव्हा टाकणार आहोत, कारण आधीच मीठ टाकलं की काकडीला पाणी सुटते आणि कोशिंबीर आपली पातळ होते. म्हणून आपल्याला जेव्हा ताटात ही कोशिंबीर वाढायची तेव्हाच मीठ टाकून घ्यायचे. तर आपली कोशिंबीर पण तयार आहे. आता आपण चटणी करूया. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यात कैरी टाकली कट करून, खोबरं टाकले, सुकं खोबरं, मिरची, कोथिंबीर टाकली, थोडीशी साखर टाकायची, मीठ टाकायचं चवीनुसार, जिरे टाकायचे अर्धा चमचा आणि थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरला बारीक अशी वाटून घ्यायची आहे. आंबट गोड मस्त अशी आंब्याची चटणी पण आपली तयार आहे बघा. खूप मस्त अशी चवीला लागते, अप्रतिम अशी चवीची होते. तर तयार आहे. आता आपण भजे करायला घेऊया. तर आपण आज पत्तागोबीचे भजे करणार आहोत. नेहमी नेहमी बटाट्याचे किंवा पालकाचे भजे खाऊन कंटाळा येतो, म्हणून आज आपण पत्तागोबीचे भजे करणार आहोत. अगदी कुरकुरीत असे भजे होते. तर तरी ते मी गोबी कट करून घेतले बघा, त्याचं देठ पण काढून घेतले आणि मोठे जे चिप्स खिसायची खिसणी असते त्यांनाही आपल्याला खिसून घ्यायचे. मस्त लांब लांब असा गोबीचा खिस पडतो आणि आपले भजी अगदी कुरकुरीत असे होते. तर तरी ते मी बघा गोबी पण मस्त असा खिसून घेतलेला आहे, अगदी लांब लांब आकारात खिसलेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत कोथिंबीर, बारीक चिरलेली इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. अर्धा चमचा ओवा घालायचा कुस्करून हातावर थोडासा, जिरे घालायचे, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचं आणि लगेच आपल्याला यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ म्हणजेच आपलं डाळीचं पीठ घालायचं आहे, हरभऱ्या डाळीचं. तुम्हाला अगदी कुरकुरीत भजी पाहिजे असली तर तुम्ही एक चमचा तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. सगळं असं हे बिना पाण्याचं आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचे, कारण गोबीमध्ये पाणी असते. आपल्याला फक्त एखादा चमचाच पाणी लागणार आहे, जास्त काही पाणी लागणार नाही. मी इथे एकच चमचा पाणी वापरून हे भज्याचं पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपण हे पीठ मुरण्यासाठी थोडंसं दोन मिनटं बाजूला ठेवूया, तोपर्यंत आपण पुरी तळून घेऊया. तर गॅसवर इथे मी गरम करायला तेल ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण पीठ पण किती मस्त मुरले बघा. आपण पुन्हा एकदा हे पीठ चांगलं हातानं मळून घेणार आहोत. पीठ मस्त असं मळून झालेलं आहे. एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. पोळपाटाला थोडंसं तेल लावायचं आणि आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी जास्त पातळ पण नाही ठेवायची, जास्त जाडसर पण नाही, मीडियम आकाराची आपल्याला पुरी करून घ्यायची आहे. तर इथे बघा मस्त अशी पुरी ला करून घ्यायली. कधीच आपल्याला जास्त इकडल्या भाग करत असताना लाटताना दुसऱ्या भागावर लाटायची नाही, अशानं पुरी पुरी फुगत नाही. पुरी करून तयार आहे बघा आपली. आता आपण तळायला घेऊया. तर मस्त अशा गरम गरम तेलात आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. थोडीशी पुरी तळली की यावर वरून आपल्याला थोडंसं तेल उलथन्यानं कशानं टाकायचं आहे पुरीवर. अगदी गुबगुबीत अशी बघा पुरी मस्त अशी फुगलेली आहे टम्मसर. तर आपली पुरी पण तळून नाहीत, बाकीच्या पण पुरी मी अशाच तळून घेतलेल्या आहेत. तर आता आपण कुरडई तळून घेऊया. ह्या पण कुरडया मी घरीच केलेल्या आहेत, याची रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे. अगदी पांढरी शुभ्र अशी कुरडई तयार झालेली आहे बघा. मस्त अशी तळून घेतली बघा मी कुरडई आलटीपलटी करून. तर कुरडई पण तळली, आता आपण काढून घेऊया. आता आपण भजे करून घेऊया. पीठ मस्त असं आपलं भज्याचं मुरलेलं आहे बघा. मस्त असे आपण जसे कांदा भजे करतो तसेच हे भजे आपल्याला टाकून घ्यायचे तेलामध्ये. अगदी कुरकुरीत खमंग असे हे गोबीचे भजे होते, चवीला तर अप्रतिम. तर आलटीपलटी करून आपल्याला भजे पण मस्त असे तेलामध्ये खरपूस असे तळून घ्यायचे आहेत बघा. मस्त असे आपले हे गोबीचे भजे तयार आहेत बघा. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर आता आपण लगेच ताट वाढायला घेऊया. सगळे असे पदार्थ आपले तयार आहेत. इथं मोठं ताट घेतले, त्यामध्ये लिंबू, श्रीखंड, मस्त चमचमीत अशी काजूची भाजी, सुकी बटाट्याची भाजी, कोशिंबीर आणि आंबट गोड चटणी आंब्याची, भजे कुरकुरीत, कुरडई, भात टाकलाय. भातावर वरण टाकायचं मस्त. वरण भाताचं आपण कुकर लावलं होतं, सपक वरण टाकले आणि गुबगुबीत अशी पुरी टाकलेली आहे. तयार आहे आपली मराठमोळी अशी गुढीपाडव्यासाठी स्पेशल थाळी, कांदा लसूण विरहित. तर आजचा video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक करा.